आज आमच्या रेणुका माता मोहटा देवीचं दर्शन घेतलेलं आहे. मुंडे साहेबांची अपार श्रद्धा मोहटा देवीवर होती. मी अगदी लहान असल्यापासून मोहटा देवीला येते. पहिले आम्ही पायऱ्या चढून यायचो. आज मंदिराचा एवढा सुंदर डोलारा उभा आहे. भाविकांसाठी छान सोय झालेली आहे. मी मनोभावे रेणुका मातेची प्रार्थना केली. साकडं काही घालत नाही. मी नेहमी देवाला हेच सांगते की बाबा मला हे सगळ्या गोष्टीतनं बाहेर नेण्याची बुद्धी, शक्ती आणि आशीर्वाद. माझ्यावर असलेलं प्रेम आहे आणि देवीवर असलेली श्रद्धा आहे. माझी अशी अपेक्षा नसते, एखाद्याने फूल जरी माझ्यासाठी दिलं तर माझ्यासाठी तेवढंच ते मोलाचं आहे. पण खेडकर परिवाराने एक चांदीचा मुकुट देवीला अर्पण केला आहे. मी म्हटलं अजून तर फक्त उमेदवारीच जाहीर झाली आहे, निकाल लागल्यावर काय अर्पण करायचं ते ठरवा आता.
गेल्या विधानसभेमध्ये पंकजाताईचा पराभव झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला असं वाटत होतं की त्यांचं राजकीय पुनर्वसन केलं जाईल. त्यांच्यापेक्षा अनेक कनिष्ठ नेत्यांचं विधान परिषदेवर देऊन पुनर्वसन करण्यात आलं, परंतु अनेक वेळा संधी मिळूनही पंकजाताईला त्या ठिकाणी डावलण्यात आलं, असं संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेची त्या ठिकाणी भावना निर्माण झाली होती. म्हणून देवीवर आमची श्रद्धा आहे, त्याचबरोबर मुंडे साहेब आणि पंकजाताई यांच्यावरही आमची नितांत श्रद्धा आहे. त्यामुळं खेडकर कुटुंबियांनी आम्ही असं ठरवलं की देवी सगळ्यांना पावणारी देवी आहे, त्यामुळं आपण पंकजाताईसाठी त्या ठिकाणी नवस बोलू, त्या ठिकाणी पूजा करू शास्त्रोक्त पद्धतीने. तशी आम्ही 13 फेब्रुवारीला त्या ठिकाणी पूजा करून एक नवस बोललो होतो की जर पंकजाताईला राज्यसभा किंवा लोकसभेची जर उमेदवारी मिळाली तर त्या ठिकाणी देवीसाठी आम्ही एक चांदीचा मुकुट अर्पण करू. आणि सुदैवाने देवीने आमची प्रार्थना त्या ठिकाणी स्वीकार केलेली आहे आणि नुकतंच लोकसभेचं तिकीट पंकजाताईसाठी जाहीर झालेलं आहे. त्यामुळं आज त्यांनी प्रचार सुरू करण्याच्या अगोदर या ठिकाणी देवीचा आशीर्वाद घेऊन आम्ही बोललेला नवस त्यांच्या हस्ते देवीला मुकुट अर्पण करण्यात आला.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.